नमस्कार सगळ्यांना. चला तर बघा, माझ्या नवीन बाईने माझ्यासाठी काय पाठवले. चला तर तुम्हाला दाखवते. चला तर बघा, कद्दू पाठवले ते आणि करडईची भाजी पाठवली. इकडं माझ्या चपात्या सुरू आहेत. भाकर करणार आहोत माझ्यासाठी. या भाजी संग भाकर छान लागते. चला तर हे बघा, माझ्यासाठी भाकर करून घेतली आणि लेकरांसाठी चपात्या केल्या. त्याच्यासाठी पण चपातीच. हे बघा, चिपटं किती छान फुगले. चला तर आता मी ही भाजी करून घेते. याला मस्तपैकी धुवून घेतले. आता याला कापून घेते. भाजी कशी करते ते तुम्हाला पण दाखवते. चला तर बघा, मी भाजी कापून घेते. बघा, मी भाजी चिरून घेतली अशी बारीक. कांदा पण कापून घेतलाय. चला तर आता मी फोडणी देत आहे. कांदा तळाने चटणी टाकायला. मीठ पण टाकायला चवीपुरतं.
शिजायसाठी आता झाकून ठेवते. हे बघा, याला पाणी बिणी टाकायची गरज नाही, याला आमचंच पाणी सुटते. 5 मिनटं झाकून ठेवते, 5 मिनटात शिजून जाते. हे बघा, मस्तपैकी अशी भाजी शिजली. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. चटणीचीच भाजी छान लागते, मिरच्या टाकल्याने छान नाही लागत. मला तर अशीच आवडते, तुम्ही पण करून बघा. चला तर आता आम्ही जेवण करून घेतो. चला तर या तुम्ही पण जेवायला. आम्ही जेवण करून घ्यायला. जेवणामध्ये आहे बघा वरण भात, भाकर आणि ही भाजी. चला मग या जेवायला तुम्ही पण. हे बघा, आमचे जेवण हे झाल्याच्या नंतर एवढे भांडे घासून घेतलेत.
आई, पाणी देऊ.
चला तर बघा, संध्याकाळच्या जेवणाला मस्त अशी बिर्याणी केली.
मम्मी, आज जेवाय काय केलं?
तर असा गेला आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
बिर्याणी.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर भेटूया नंतर. बाय.